नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे HELPING GANESHमध्ये. मैदानी चाचणी अपडेटमध्ये आपण बघूया आज ग्राउंडची परत एकदा काही ठिकाणी संधी ही देण्यात आलेली आहे. सोबत काही ठिकाणी वेळापत्रकामध्ये बदल झालेले आहे. असे काही अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज बघणार आहोत मित्रांनो. चला करूया व्हिडिओला सुरुवात. तर सर्वात पहिले जर बघायला गेलो आपण तर नांदेड जिल्हा पोलीस भरती जी काही एकवीस तारखेची मित्रांनो तुमची मैदानी चाचणी होणार होती, परंतु पावसामुळे ही तारीख लांबवण्यात आली आणि आता नवीन जी तारीख आहे एकवीससाठी ती आलेली आहे चार सात, चार जुलै रोजी आता ते ग्राउंड होणार आहे. त्याच्यानंतर समोरची प्रेस नोट महत्त्वाची आहे, बीडची आहे. बीडला जर बघायला गेलो आपण तर चोवीस सहा दोन हजार चोवीस रोजी एक हजार नऊ उमेदवारांची आयोजित केलेली मैदानी चाचणी नैसर्गिक कारणास्तव पुढे ढकलण्यात येत असून सदरची मैदानी चाचणी ही दिनांक एक सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेपाच वाजता निश्चित करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर चोवीस सहा दोन हजार चोवीस रोजी पोलीस भरती मैदानी चाचणी असलेल्या उमेदवारांची एक जुलै रोजी होणार आहे, ही बीडची अपडेट आहे. त्याच्यानंतर यवतमाळला जर बघायला गेलो आपण तर पोलीस विभागाच्या वतीने पोलीस शिपाई आणि पोलीस वाहन चालक या दोन पदासाठी दोन हजार बावीस तेवीस या वर्षातील भरती प्रक्रिया प्रारंभ झाली असून एकोणावीस जून ते बावीस जून ह्या कालावधीमध्ये प्रक्रियेचा पहिला टप्पा पूर्ण करण्यात आला. यामध्ये सदर कालावधीमध्ये शारीरिक मोजमाप मैदानी चाचणीकरता पोलीस शिपाई ह्या पदाकरता आलेल्या उमेदवारांना दिनांक चोवीस जून ते सव्वीस जून या कालावधीमध्ये शारीरिक मोजणी मैदानी चाचणीकरता बोलवण्यात आले होते. पोलीस भरती प्रक्रियेमध्ये ज्या उमेदवारांना ज्या घटकामध्ये ह्या घटकामध्ये किंवा इतर घटकामध्ये मैदानी चाचणीचा दिनांक एकाच ठिकाणी आलेला होता किंवा एकाच वेळेस आलेला होता त्यांना मित्रांनो असे उमेदवार जे पोलीस शिपाई चालक हे सत्तावीस जून रोजी सकाळी चार वाजता तर पोलीस शिपाई मैदानी चाचणीकरता अठ्ठावीस जून रोजी त्यांना ही संधी देण्यात आलेली मित्रांनो. त्याच्यानंतर समोरची लोहमार्ग पुणेची जर अपडेट आपण बघायला गेलो तर बघा इथं जे काही बघायला गेलो आपण पोलीस शिपाईची पन्नास पदं आहे आणि चालकचे अठरा म्हणजे अशी एकूण अडुसष्ट पदांची पोलीस भरती पुणे लोहमार्गची एकोणावीस सहा ते तेवीस सहा या कालावधीमध्ये गोला बारूद मैदान खडकी पुणे आयोजित करण्यात आलेली होती. सदरचे पोलीस भरतीसाठी उमेदवार पावसाअभावी किंवा इतर घटकात पोलीस भरतीसाठी शारीरिक चाचणीकरता उपस्थित होते. या कारणास्तव या घटकात पोलीस भरती मैदान चाचणीकरता येऊ शकले नाहीत. अशा उमेदवारांचा दिनांक पंचवीस सहा दोन हजार चोवीस रोजी मैदान होणार आहे. म्हणजे इथं एक सुद्धा एक संधी देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो तुमचं जर जाणं झालं नसेल तर तुम्ही या ठिकाणी जाऊ शकता पंचवीस तारखेला. त्याच्यानंतर बुलढाणा जिल्ह्याचं बघायला गेलं तर उमेदवारांना जी काही राहण्याची सुविधा आहे ही अजिंक्य वैभव मंगल कार्यालय कारंजा चौक पोलीस कवायत मैदानाच्या बाजूला निल निशुल्क राहण्याची व्यवस्था करण्यात आली, हे लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ही जर बघितली आपण अपडेट धाराशिवची आपण बघितली होती, एकवीसचं ग्राउंड हे एक जुलै रोजी होणार आहे. त्याच्यानंतर जर ही बघायला गेलो आपण सुधारित तारीख आलेली परत एका ठिकाणची, ती जर आपण बघायला गेलो तर अमरावती ग्रामीणची एकवीस सहाचं ग्राउंड हे सोळा जुलै रोजी होणार आहे. मीरा भाईंदरचं सुद्धा मित्रांनो आपण बघू शकता तेवीस सहापर्यंत मैदानी चाचणीत बदल करण्यात आला. चोवीसची सुद्धा मैदानी चाचणीमध्ये आता बदल करण्यात आलेला आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. तर अशा काही अपडेट होत्या मित्रांनो, ह्या अपडेट खूप महत्त्वाच्या आपण घेऊन येणारच आहोत. कुठलीही अपडेट असू द्या ती घेऊन येऊ तुमच्या मदतीसाठी सदैव तत्पर HELPING GANESH निश्चित चॅनल बघत राहायचं मित्रांनो. पोलीस होईपर्यंत कुठलीही अपडेट मिस नाही होणार. धन्यवाद.